नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत अय्यर शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. बघायला गेलं तर आज राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. खास करून पाहायला गेलं तर मराठवाडा, त्याचबरोबर नांदेड, लातूर, बीड, सोलापूर, धाराशिव ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलका ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर इकडं अहिल्यानगरचा भागामध्ये देखील पाऊस झाला आहे. खास करून बघायला गेलं तर जळगाव, त्याचबरोबर मालेगाव म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा भाग, शेवगाव, अमरावती, छत्रपती संभाजीनगर ह्या भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला दिसत आहे. आता उद्या तीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर नाशिक, मालेगाव, जळगाव, शेवगाव, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, इकडं पुणे, कोकण किनारपट्टी, त्याचबरोबर घाटमाथा परिसर, त्याचबरोबर सांगली, सातारा ह्या भागांना उद्या देखील दुपारनंतर स्थानिक वातावरण होऊन मेघगर्जनेसहित पाऊस होणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता ह्या पावसाचा मुख्यतः प्रभाव हा राज्याच्या कोणत्या भागात असणार आहे? जो छत्रपती संभाजीनगरचा भाग आणि अहिल्यानगरचा जो भाग आहे या भागांमध्ये आपल्याला या पावसाचं प्रमाण अधिक दिसेल. त्याचबरोबर इकडं घाटमाथा परिसर, माळशेज घाटाच्या खाली अंबरनाथ, त्याबरोबर पनवेल, खोपोली, पेण ह्या भागात देखील पाऊस दिसणार आहे. आता याचा दुसरा प्रभाव हा राज्याच्या कुठं राहील बघायला गेलं तर बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रा दोन्ही महासागरांमध्ये पावसाचे वातावरण मोठ्या प्रमाणात आहे. आता जो मराठवाड्याचा जो इलाका रेड अलर्ट असं आपण ज्या भागाला म्हणू तो म्हणजे नांदेड, लातूर आणि धाराशिव, वाशिम हा जो पट्टा आहे ह्या पट्ट्यामध्ये आपल्याला भाग बदलत काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अति जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. हा अंदाज एकतीस तारखेचा राहील. एकतीस तारखेला विदर्भाच्या दक्षिणेकडील भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला दिसणार आहे. त्याचबरोबर हा पाऊस आता भाग बदलत पडणार आहे, म्हणजे एक सलग पडणार नाही. जर आज विदर्भात पडला तर उद्या मराठवाडा, उद्या मराठवाड्यात पडला तर परवा उत्तर महाराष्ट्र. आता एकतीस तारखेला आपण पाहू शकता नांदेड, वाशिम आणि अमरावती हे जो काही भाग आहे ना या भागामध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. लातूरमध्ये देखील अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. इकडे अहिल्यानगर म्हणजे हा मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा जो काही भाग आहे या भागांमध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण हे अधिक स्वरूपाचं दिसत आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची, शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. आता कारण की हा पाऊस जितका फायदेशीर ठरला आहे तितकाच पाऊस हा नुकसानकारक देखील शेतकऱ्यांना ठरला आहे. त्याच्यामुळं पावसाचा कालावधी राज्यात मोठा आहे. एक तारखेला पण आपल्याला राज्यात काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचं पावसाचं वातावरण कायम दिसतंय. त्यानंतर अकोला, जळगाव, विदर्भ, नांदेड, सोलापूर, मध्य महाराष्ट्राचा काही भाग हलका तर मध्यम स्वरूप, पण जो उत्तर महाराष्ट्राचा भाग आहे ना त्या भागामध्ये आपल्याला पाऊस हा अधिक प्रमाणात दिसतोय, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता उत्तर महाराष्ट्रातला शेतकरी दहा तारखेपर्यंत पावसाला कंटाळणार आहे. मी ही गोष्ट, हे आपला हे जे वाक्य तुम्ही हे ध्यानात ठेवा, दहा तारखेपर्यंत भाग बदलत उत्तर महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये पाऊस होणार आहे. तर हा होता आपला आतापर्यंतचा तीन दिवसाचा अंदाज, म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र या भागांना पाऊस राहणार आहे. जर तुम्हाला आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब.